नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या शनिवारी आहे शनि अमावस्या आणि शनि अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते.
बघा, कोणत्याही अमावस्येला आपण जर काही उपाय केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो. पण म्हणून आपल्याला या दिवशी कापरासोबत एक अशी वस्तू आहे जी जाळली तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, आजारपण आहे, दारिद्र्य आहे ते कायमस्वरूपी आपल्या घरातील घरातलं निघून जात असतं. असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि हा उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचा आहे. बघा, अगदी पाच मिनिटात होणारा असा हा उपाय आहे, त्यामुळे आपण सर्वांनी हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे ना आपल्या घरात जर काही एखाद्याला आजारपण असेल किंवा लहान मुलं आहेत जे खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कधी कधी बघा लहान मुलांना त्यांच्याकडे पाहिलं तरीसुद्धा त्यांना नजर लागते, दृष्ट लागते आणि ते चिडचिड करू लागतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप दिवसाचा आजारपण घरामध्ये आहे, जातच नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी घरातील सगळ्यांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहणार आहे आणि घरातील सर्वांचं आरोग्य नीट राहणार आहे आणि दारिद्र्य कायमचं निघून जाणार आहे. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपण घर घराची साफसफाई करत असतो, जाळजळमटं काढत असतो, तर त्याचप्रमाणे संध्याकाळी दिवसभरात आपली कामं झाल्याच्या नंतर अगदी पाच मिनिटाचा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, स संध्याकाळी दिवे वगैरे लागल्याच्या नंतर तुळशीला दिवा लावायचा, आपल्या देवासमोर दिवा लावायचा, धूप लावायचा, सर्व दारं खिडक्या आपल्याला उघडे करायचे आहेत आणि नंतर आपल्याला देवासमोर बसून आपल्याकडे धूपदाणी असेल तर तुम्ही धूपदाणी घेऊ शकता किंवा जर नसेल तर एखादी पंती किंवा पा मातीचं भांडं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्याच्याखाली प्लेट ठेवली तरी चालेल. ते आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर त्यामध्ये सात भीमसेनी कापूर टाकायचा आहे. हे टाकल्याच्या नंतर आपल्याला ते लगेच प्रज्वलित नाही करायचं. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे काही व्यक्ती आहेत त्यांनी सर्वांनी तिथे यायचं आणि त्या अगोदर आपल्याला एक चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे. आता काळे तीळ नसतील तर तुम्ही नाही घेतले तरी चालतील, पण खडे मीठ घ्या. आता लक्षात आलं तुमच्या, पिवळी मोहरी, काळे तीळ असतील तर आणि नसतील तर खडे मीठ तर घ्यायचंच आहे, खडे मीठ आणि मोहरी. आता जर समजा तुमच्याकडे पिवळी मोहरीही नसेल तर तुम्ही काळी मोहरी जी असते आपण स्वयंपाकाला वापरतो ती घेतली तरीही चालेल. या तीन वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या घरात जेवढे काही व्यक्ती आहेत त्यांच्या डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्याला घड्याळाच्या आकाराप्रमाणे सात वेळेस उतरवायचं आहे आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा.
आणि सात वेळेस ते उतरवायचं आहे. उतरवल्याच्या नंतर घरात जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्या सगळ्यांच्या अंगावरून तुम्ही हे उतरवायचं आहे. बघा, कुणी आजारी असेल त्यांच्या उतरवा, लहान मुलं आहेत त्यांच्या उतरवा, आणि जे चांगले आहेत ज्यांना काहीही त्रास होत नाहीये, सुरक्षित आहेत त्यांच्याही उतरवा. कारण काय होतं ना, त्यांच्या आजूबाजूला या आपल्या घरात जेवढ्यांच्या आजूबाजूला जी काही नकारात्मकता असते, कारण बघा प्रत्येकजण बाहेरून येतो, त्या त्यासोबतच तो नकारात्मकताही घेऊन येत असतो आणि ती घरामध्ये साठून राहत असते आणि त्यामुळे घरातील वातावरण बिघडत असतं. म्हणून आपल्याला सगळ्यांच्या अंगावरून हे उतरवायचं आहे. आणि नंतर आपण जो देवाच्या समोर जी पंती ठेवलेली आहे ती प्रज्वलित करायची आणि प्रज्वलित केल्याच्या नंतर हे जे खडे मीठ, काळे तीळ आणि मोहरी आहे ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि थोडा वेळ तिथेच बसायचं, नामस्मरण करत राहायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हे झाल्याच्या नंतर ती जी धूपदाणी आहे ती आपल्याला सर्व घरभर फिरवायची आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये आपल्याला ती फिरवायची. नंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरही आपल्याला ती सात वेळेस फिरवून घ्यायची आहे. नंतर बाहेरच ठेवायची. आणि नंतर ते जे जो कापूर आहे तो शांत झाला की ते जे साहित्य असेल जे उरलेलं तांदूळ वगैरे ते डस्टबिनमध्ये तुम्ही टाकून द्यायचं आहे. अतिशय साधा, अतिशय पाच मिनिटात होणारा स्व हा प्रभाव आहे, उपाय आहे, पण अतिशय प्रभावी आहे. नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फायदा होणार म्हणजे होणारच. त्याचबरोबर अमावस्या, आता बघा नवीन वर्षाची अमावस्या आहे, उद्यापासून नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये आपलं आयुष्य सुख समृद्धीचं जावं, घरात कसल्याही प्रकारची नकारात्मकता राहू नये, दरिद्री राहू नये, आजारपण राहू नये, यासाठी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे कर्पूर होम. तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर ते थोडंसं सोलून घ्यायचं, त्याच्यावर सात कापराच्या वड्या एकदम नाही ठेवायच्या, एक एक ठेवायची, एक वडी ठेवायची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत चालायचं, देवाच्या समोर बसायचं आसन टाकून, नंतर शेंडी देवाकडे करायची नारळाची आणि त्यानंतर आपल्याला एक कापूर जळाला की दुसरा लावायचा, तो जळाला की लगेच जळायच्या अगोदरच आपल्याला लगेच दुसरा, अशा सात कापराच्या वड्या आपल्याला देवाच्या समोर जाळायच्या आहेत आणि दररोज आपल्याला ही सेवा करायची आहे अमावस्येपासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत. बघा या पंधरा दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये किती छान बदल होत आहेत हे तुम्हाला लक नक्की नक्की लगेच जाणवतील. अतिशय प्रभावशाली आहे, तुम्ही करून बघा एकदा आणि काही वेळ लागत नाही. सात कापराच्या वड्या पाच मिनिटं सुद्धा लागणार नाहीत, लगेच त्या जळून जातात. पण यामुळे आपल्या घरामध्ये नामस्मरणही होतं आणि घरातील नकारात्मकता जळून जाते, सर्व काही नष्ट होतं, दारिद्र्य जातं, घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तुम्ही बघा या चैत्र पाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत तुम्ही हा उपाय करून बघा. आणि जर जर समजा ते नारळ तडकलं तडकलं तर त्याचा जर चांगलं असेल तर तुम्ही त्याचा प्रसाद खाऊ शकता, खराब झालं तर ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला कर्पूर होम अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत करायचा आहे. त्यानंतर बघा, आता जो पहिला उपाय आहे तो तुम्हाला आज संध्याकाळीच करायचा आहे आणि जो कर्पूर होम आहे तो तुम्ही पंधरा दिवस किंवा लगा लगातार तुम्ही कितीही दिवस तो करू शकता. तर हे छोटेसे उपाय होते दोन, जे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.